महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
गेल्या काही दिवसांपासून बिहारमधील गया येथे बौद्ध आणि हिंदू असा संघर्ष पाहायला मिळतोय. बोधगया मंदिरामध्ये ताब्यावरून इथं संघर्ष सुरू आहे. आता या संघर्षात बौद्ध भिक्खूंनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. बिहारमधील जगप्रसिद्ध बौद्ध तीर्थक्षेत्र बोधगया येथे बारा फेब्रुवारीपासून बौद्ध भिक्खू निदर्शनं करतायत. त्यांची मागणी अशी आहे की बीटी कायदा म्हणजेच बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा. या कायद्याअंतर्गत स्थापन होणाऱ्या बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती म्हणजे बीटीएमसी मध्ये बौद्ध तसेच हिंदूंना सदस्य बनण्याची तरतूद आहे, ज्याला बौद्ध भिक्खू बऱ्याच काळापासून विरोध करतायत. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. बौद्ध भिक्खूंनी यापूर्वी महाबोधी मंदिराजवळ आमरण उपोषण केलं होतं, परंतु सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रशासनाने त्यांना महाबोधी मंदिर परिसरातून दूर केलं होतं. आता हे बौद्ध भिक्खू महाबोधी मंदिरापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या दोमुखन नावाच्या ठिकाणी निषेध करत आहेत. गया जिल्ह्याचे डीएम म्हणजेच कलेक्टर बीटीएमसीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. या संदर्भात त्यांनी सांगताना असं सांगितलं की बौद्धांची ही मागणी नव्वदच्या दशकापासून आहे. सध्या जिल्हा प्रशासन आणि गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा केलेली आहे. बिहार सरकारचा गृह विभाग बीटीएमसीचे व्यवस्थापन करतो. हा एक धोरणात्मक निर्णय आहे. उष्ण वाऱ्यांना तोंड देत दोमुखांमध्ये बौद्ध भिक्खू निषेधासाठी बसलेले आहेत. काही ठिकाणी आंबेडकरांचा फोटो दिसतो तर काही ठिकाणी संविधानाची प्रत या निषेध ठिकाणी आपल्याला दिसते. या चळवळीचे नेतृत्व करणारे आकाश लामा म्हणतात की जगातील कोणतेही धार्मिक स्थळ दुसऱ्या कोणत्याही धर्माने व्यापलेले नाही. मशीद मुस्लिम चालवतात, मंदिर हिंदू चालवतात, गुरुद्वारा शीख चालवतात, पण महाबोधी मंदिर हिंदूंनी व्यापलेले आहे. ते म्हणाले की आम्ही गेल्या दोन वर्षांपासून प्रयत्न करतो आहोत. आम्ही बिहार सरकार आणि अल्पसंख्याक आयोगाशीही संपर्क साधला, पण कोणीही आमचं ऐकलं नाही. खरं तर हिंदूंनी बीटी कायद्यात का समावेश करण्यात आले आहे याचं कारण त्या तरतुदींच्या निर्मितीच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर मध्ये आहे आणि तेच आपण बघूया. भगवान बुद्धांना बोधगया येथे बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. तिथेच ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने एक मंदिर बांधलं. बोधगया मंदिराच्या वेबसाईटनुसार तेराव्या शतकात तुर्की आक्रमकांच्या हल्ल्यापर्यंत बोधगया मंदिर त्याच्या अनुयायांच्या ताब्यात होते. पंधराशे नव्वद मध्ये घमंडीगिरी नावाचा एक भिक्षू बोधगया येथे आला आणि कालांतराने त्याने महाबोधी मंदिराचा ताबा घेतला. त्याने दावा केला होता की महाविहाराचा म्हणजे महाबोधी मंदिराचा तो कायदेशीर उत्तराधिकारी आहे. नंतर अठराशे पंच्याऐंशी मध्ये इंग्रजी पत्रकार आणि लेखक एडविन अर्नॉल्ड यांनी महाबोधी मंदिर बौद्धांना परत करण्याविषयी प्रश्न उपस्थित केला होता. यानंतर अठराशे एक्क्याण्णव मध्ये श्रीलंकेचे अनागरिका धर्मपाल बोधगया येथे आले आणि त्यांनी महाबोधी सोसायटीची स्थापना केली आणि मंदिरावर बौद्धांच्या नियंत्रणासाठी चळवळ उभी केली. म्हणजे थोडक्यात हे मंदिर बौद्धांना परत द्या अशी त्यांची ती चळवळ होती. या चळवळीने नंतर व्यापक रूप धारण केलं. नंतर एकोणीसशे बावीस मध्ये गया येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आला होता. राजेंद्र प्रसाद यांच्यासह अनेक नेत्यांच्या हस्तक्षेपानंतर ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बिहार विधानसभेत बोधगया मंदिर विधेयक मांडण्यात आलं, जे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये अस्तित्वात आलं.
अठ्ठावीस मे एकोणीसशे त्रेपन्न रोजी पहिल्या बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती म्हणजे बीटीएमसी स्थापन झाली. बोधगया मंदिर कायद्यातील म्हणजे बीटी कायद्यातील तरतुदीनुसार बोधगया मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये एकूण आठ सदस्य असतील, ज्यात चार बौद्ध आणि चार हिंदू असतील. समितीचे पदसिद्ध अध्यक्ष गयाचे डीएम असतात, म्हणजे तेच कलेक्टर असतात. ते हिंदूच असणं अनिवार्य होतं. जर गयाचे डीएम म्हणजे जिल्हाधिकारी बिगर हिंदू असतील तर राज्य सरकारला अध्यक्ष म्हणून हिंदू सदस्याची नियुक्ती करावी लागत होती. पण दोन हजार तेरा नंतर राज्य सरकारने बीटी कायद्यात सुधारणा केली आणि डीएम साठी म्हणजे कलेक्टर पदासाठी हिंदू असण्याची अट रद्द केली. परंतु बौद्ध धर्मीय समितीमध्ये हिंदू सदस्यांच्या उपस्थितीला मात्र बौद्ध विरोध करत आहेत. या संपूर्ण वादाची एक बाजू म्हणजे बोधगया मठ. बीटीएमसीतील हिंदू सदस्यांमध्ये एक पद बोधगया मठाच्या महंतांसाठी राखीव आहे. सध्या बोधगया मठातील अंतर्गत वादामुळे हे पद रिक्त आहे. परंतु बोधगया मठाचे मुख्य पुजारी आणि बहुतेक हिंदूंचा असा विश्वास आहे की बुद्ध मंदिराव्यतिरिक्त महाबोधी मंदिरात त्यांच्या देवी देवतांची मंदिरं देखील आहेत. महाबोधी मंदिरात संकुलातील मंदिरांचे व्यवस्थापन दोन समित्या आणि व्यवस्थापन समित्या करतात. बीटीएमसी आणि बोधगया मठ म्हणजेच मंदिर परिसरात बौद्ध भिक्खू आणि ब्राह्मण पुजारी दोघांची उपस्थिती सुरूच असते. हिंदू सदस्यांना बीटी कायद्यातून काढून टाकण्याची मागणी करण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जपानहून भारतात आलेल्या बौद्ध भिक्खू सराई सुराई यांनी यासाठी एक मोठी चळवळ उभी केली होती. त्यावेळी आंदोलनाचे प्रमाण लहान वाटत असले तरी अमेरिका, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि लडाखसह देशाच्या अनेक भागांमध्ये बोधगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाच्या समर्थनार्थ निदर्शनं झाली होती. लडाखहून निषेधस्थळी आलेले देचिन हेजी म्हणतात, मी या निदर्शनाच्या समर्थनात येथे आलो आहे. हे आपल्या बौद्धांसाठी अत्यंत महत्वाचं स्थान आहे, म्हणून बौद्ध मंदिर हे बौद्ध लोकांच्या ताब्यातच दिलं पाहिजे. दरम्यान बारा फेब्रुवारीपासून संपावर असलेल्या महाराष्ट्रातील जयवंती आढाव म्हणतात, हा कायदा संविधान लिहिण्यापूर्वीच बनवण्यात आला होता. आमचा कायदा बाबासाहेबांच्या संविधानानुसार असावा अशी आमची इच्छा आहे. महाबोधी मंदिर बौद्ध भिक्खूंना देण्यात यावं. केजरीवाल सरकारच्या काळात हिंदू देवतांवर केलेल्या टिप्पणीमुळे वादात सापडलेले आणि नंतर राजीनामा देणारे राजेंद्र पाल गौतम देखील बोधगया येथे पोहोचले होते. बीटीएमसीचा कार्यकाळ तीन वर्षांचा आहे. सध्या तिच्या सचिव महाश्वेता महारथी आहेत. धम्मधीरू टी ओकोनेगी, किरण लामा, अरविंद कुमार सिंग आणि मिथुन मांझे हे सदस्य आहेत. मिथुन मांझे हे दशरथ मांझे यांचे सुपुत्र आहेत. बीटीएमसीचे माजी सचिव आणि सध्या आंदोलन करणारे भदंत प्रज्ञाशील महाथेरो हे मूळचे मध्य प्रदेशचे आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ते बिहारमध्ये स्थायिक झाले आणि बीटीएमसीला हिंदू सदस्यांपासून मुक्त करण्याच्या चळवळीत ते सामील झाले. ते म्हणतात की पूर्वी सचिवही हिंदू असायचे, पण हालचालींमुळे सचिव बौद्ध होऊ लागलेले आहेत. मी पहिला बौद्ध सचिव होतो. सचिव असताना मला समजले की डीएम हा बीटीएमसीचा सर्वोच्च अधिकारी आहे आणि प्रक्रिया त्याच्यानुसार चालते. हा वाद खूप काळापासून सुरू आहे. अगदी या वादाला शतकांची परंपरा आहे. परंतु हा वाद मिटणार आहे की नाही आता हे काळच ठरवेल. सम्राट अशोकानं बांधलेल्या या मंदिरामध्ये आता बौद्ध आणि हिंदू हा संघर्ष सुरू आहे. ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली महाराष्ट्र दिनमानच्या माध्यमातून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा maharashtradinman.